ऐका बर्गे महाराज, धाकटे कारभार मी तुमच्यासारखंच धाकटा, माझ्या अकरा माणसाचं कुटुंब आहे माझ्या घरात तुमच्या आशीर्वादाने. माझ्या बहिणी बरोबर केले विधी आमच्या आई वडिलांचे केले.
ना, त्यालाच सांगायचं.
एक माणूस कबर चहा द्या, दूध तुम्हाला नसतं जेवायला घालायचं ना, तर एका माणसाला, म्हाताऱ्या माणसाला बोलवा, तरण्या पोरांना बोलवू नका, कारण त्याला आवडत नाही. कदम मॅडमला माहित आहे. तर कबर चहा द्या, दूध द्या, फळं द्या का, तर हे तुमचं श्राद्ध आजचं तुम्हाला महाराज पण सांगतील कीर्तनात. तुमच्याच गावात तुमच्या पायाची पूजा केल्याशिवाय तुम्हाला रुजू नाही पोशाख, मग पायाला गंध लावले, त्यांच्या कपाळाला तीळ तांदूळ लावा.
नाही नाही, आपण जेवल्यानंतर ह्यांनाच अगोदर देते. त्यांच्या नाही, जेवायच्या अगोदरच देते.
रामकृष्ण हरी लावा.
जेवण करायच्या अगोदरच देते.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, आ करकटेवरी ठेवूनिया, हो करकटेवरी देवगी.
अशी जर मुलं जर जन्माला आली, पोटी येता हरले पाप, अशी मुलं जन्माला आल्यानंतर आपल्या पोटीचं जे काय पाप असतं ते हरलं जातं. म्हणून ज्ञानदेवासारखी, तुकाराम महाराजांसारखी सात्विक मुलं जन्माला आली. तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं की अशी मुलं जर जन्माला आली तर आपल्या वंशामध्ये दुराचार किंवा पाप कधीच घडणार नाही. जे काय पाप घडलेलं असतं ते निघून जात असतं. म्हणून की मुळी होता बाप ज्ञानी, जर का आमचा बापच जर ज्ञानी असेल तर त्याच्या पोटाला सुद्धा अज्ञानी मुलं जन्माला येत नाहीत, ज्ञानी मुलं जन्माला येतात. जसं बाप संस्कार करत असतो त्याच पद्धतीने मुलं त्या बापाच्या पायावर पाय, जसं बापाचे संस्कार असतील त्याच पद्धतीने मुलं संस्कार करत असतात. म्हणून असा की आमचा मुळातच बाप ज्ञानी होता, म्हणून तर आम्ही या भजनाच्या कीर्तनाच्या नादाला लागलो. आणि तुकाराम महाराजांचं आज आश्चर्य होतं, कारण एक सतराशे वर्षापूर्वीपासून सातशे वर्षापूर्वीपासून त्यांच्या वडिलांनी पायी वारी केलेली होती. आजचा परमार्थ नव्हता तुकाराम महाराजांचा. तुकाराम महाराजांचा फार पूर्वीचा परमार्थ होता. आणि मुळातच त्यांचे वडील ज्ञानी असल्यामुळं असे त्यांच्या पोटाला जे काही सात्विक मुलं जन्माला येत असे तुकाराम महाराज. म्हणून की तुका म्हणे पोटी बाळ अशी मुलं जन्माला यावीत की आमच्या पोटाला अशी मुलं जन्माला आली पाहिजेत, म्हणून आम्ही तर या मुळे लागलो आम्ही ध्यानी आणि म्हणून आम्ही हरिभजनाला लागलो का तर आम्हाला सुद्धा आमच्या वडिलांच्या सारखंच काहीतरी पुण्य मिळावं आणि असंच हरिनाम घडावं. नाहीतर तर या जगामध्ये काय आहे देवानं असं या अभंगाचा थोडक्यात भावार्थ सांगण्याचा मी प्रयत्न केला. परंतु आज या ठिकाणी काही निमित्ताने कीर्तन आहे. मी बडबड करतोय म्हणजे कशासाठी करतोय, काय आहे नक्की काय, या कीर्तनाचं नियोजन कशासाठी? वक्त्याचं कर्तव्य असतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी वर्षश्राद्ध आहे, परंतु संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आज या ठिकाणी कशासाठी कीर्तन ते वक्त्याचं कर्तव्य असतं म्हणून सांगावं लागतं. आज गेल्या वर्षी या स्थितीला जगन्नाथ तान्याबा बर्गे यांनी देह ठेवला, ते स्वर्गवासी झाले आणि आज त्यांच्याच मुलांनी आज बारा महिने त्यांच्यात त्यांची आठवण त्यांच्या मनामध्ये असून सुद्धा त्या वडिलांच्या ऋणातून काहीतरी उतराई होण्याकरता आज त्यांनी या ठिकाणी ज्ञानदान आहे, अन्नदान आहे, सुवर्णदान आहे, सगळं दान या ठिकाणी आहे, नामदान आहे. आणि जे दान करायचं असतं ते या ठिकाणी म्हणून या त्यांची मुलं सुभाष जगन्नाथ बर्गे, महादेव जगन्नाथ बर्गे, संजय जगन्नाथ बर्गे या तिन्ही मुलांनी आणि त्यांच्या मुली संजय, सुरेखा, प्रमिला आणि राधिका या त्यांच्या कुळातील ज्या जन्माला आलेल्या मुलं आणि मुली यांनी आपल्या बापाच्या पुण्यातून उतराई होण्याकरता, कृतज्ञता होण्याकरता आज या ठिकाणी या कीर्तनाचा खटाटोप केलेला आहे. का? कारण वर्षश्राद्ध आजकालच्या पिढीला वर्षश्राद्ध घालावं का नाही घालावं? काही मुलं आता या जन या दुनियामध्ये असे आहेत की वडिलांचं वर्षश्राद्ध घालाय सुद्धा त्यांना सवड नसते. अहो दहाव्याला सुद्धा मुलं येत नाहीत. तिकडून जर फोन करणार की मला फार काम आहे, सर्व्हिसला जर बाहेर असलं तर तुम्ही तिकडं उरकून घ्या, मला वेळ नाही. मग तुम्ही सांगा, मग जर मुलांना जर दहाव्याला किंवा वर्षश्राद्धला जर याला वेळ नसेल, मग त्यामुळं जर का आपल्या घरामध्ये जर काही कमी पडत असलं तर आपल्याला वाटतं की आपलं काहीतरी चुकलंय. आपल्या घरामध्ये असं का घडतं की पैशाला पैसा लागत नाही, चणचण भातात सारखी भांडणं होत असतात, भावामध्ये भावना आहे, जावा जावांचे सारखे भांडणं लागत असतात. मग काहीतरी आपण कुठेतरी जाऊन पाहिलं पाहिजे, वर्षश्राद्ध हे घातलं पाहिजे किंवा नाही घातलं पाहिजे. यासाठी मी सांगतो की तुम्ही कुठेतरी एखाद्या ब्राह्मणाकडे जात असता किंवा एखाद्या देवऋषाकडे जात असता, परंतु मला वाटतं की देवऋषापेक्षा ब्राह्मणावर जास्त विश्वास ठेवावा, कारण देवऋषी आजकाल लबाड असतात, देवऋषी काही करून पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात. परंतु ब्राह्मणाकडून जर तुम्ही पाहिलं तर तो ब्राह्मण आपलं तो पंचांग उघडत असतो आणि पंचांग उघडत असल्यानंतर उघडल्यानंतर तुम्हाला तो सांगत असतो की काही नाही, तुमच्या घरामध्ये जे चणचण भासत आहे ना, कशामुळं, तर फक्त तुम्हाला पितृदोष आहे. तुम्ही तुमच्या वाडा
हे घ्या, असू का तिकडे देऊ, भाजून बारीक कर.
द्या तिकडं. सांगू का?
हा, भाजावं लागेल बा.
अहो, त्यांना मी सांगितलं होतं वरण सेपरेट ठेवा आणि मुगाची सेपरेट आणि हा टाकाय पाहिजे होतं, पण त्यांनी एकत्र टाकल्यामुळे जरा प्रॉब्लेम होता. कमी करायला सांगितलं, पण तू घालवलं टाकलं, घालावलं तू घालावलं सगळं.
एक एक आहे एक
हे झालंय का?
दाल तडका चालू आहे. दाल तडका, तूप तूप टाकलेलं आहे, तूप.
गडबड करतो त्याच्यामुळं. डेट पण नाही काढली. चालतंय का डेट डेट? हाताने काढणार आहे, हाताने काढतो बाहेर.
तडक्यासाठी मिरची टाकलेली आहे, बघू शकताय. जर काही मिरची टाकली तरच समजणार हा दाल तडका आहे ते.
तिकडं तसंच येतं.
बस किती पाहिजे अजून ते डाळ पडायची.
वेगळा आहे, लाल नाही, पिवळा होणार. हळद जास्त टाकली हा?
डाळी कमी टाकल्या डाळी कमी टाकल्या.
नाही, झालं की झालं. हा? तीन किलो नाही, तीन किलो. पहिले दीड किलो होती, नंतर
नाही, आता कमी होती, कमी होती ना आता.
असा बाप की ज्या बापाने आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलं त्याचा वंशमुक्ती जाण्यासाठी तुकाराम महाराज आपल्या पहिल्या अभंगात पहिल्या चरणात सांगत असतात. एक वेळ की ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, एकनाथ पासून केलेली, आणि असता असताना की ज्यावेळेस सकाळच्या कोवळ्या उन्हा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरिनाथ भगवान भगवान ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की. जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्ती सुजावा, पोटी हरले पाप, ज्ञानदेव माय बाप. झालेली सेवा या हुतात्म्याच्या चरणावर अर्पण करून राजारेगावचे भजनी मंडळ विनेकरी यांच्या चरणावर नतमस्तक होऊन मला शासन देत असतो. म्हणून हा बाप धाक धाक देणारा बाप असतो. आई प्रेमळ असते, आईच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येत असतं, परंतु बापाच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येत नाही. का? द्रव हा बाप हा नितळ्या छातीचा असतो. बाप नितळ्या छातीचा असतो. जर का आपण जर रडावं, बाप रडतो, रडत नाही असं नाही, रडतो, त्याला सुद्धा काळीज आहे, परंतु आईच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येत असतं, परंतु बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येत नाही. का? तर आपण जर आपल्या जर घरच्यांच्या समोर जर रडलं तर आपलं घर कोसळल आणि सगळ्या घराची विल्हेवाट लागल. कारण बाप हा घराचा पाया असतो. बाप आड बगल्याला जाऊन, शेतात जाऊन, परंतु घरच्यांच्या देखत बाप कधीही रडत नाही.
आम्ही जातो तुम्ही कृपा तुझ्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा तुझ्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा तुझ्यावी, जातो तुम्ही कृपा तुझ्यावी.
वैकुंठ श्रीरंग वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वारे वेळ झाला उभा पांडुरंग, वारे वेळ झाला उभा पांडुरंग. माती पावला अंतकाळी विठू माती पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका, वारे वेळ झाला उभा पांडुरंग, वारे वेळ झाला उभा पांडुरंग. बोलावितो वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वारे वेळ झाला उभा पांडुरंग, वारे वेळ झाला उभा. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, की जय. आरती आरती घ्या.
डायरेक्ट डायरेक्ट आरती
हा बरोबर. कैवल्य पुरुषाचे मोनो वेदला आरती लोकनाथ नाव प्रेमी महाकैवल्य पुरुषाचे विधी मोनो वेदला माझा आरती. हा प्रगट गुरी बोले विश्व ब्रह्म राम जनार्दन बाई मस्तक ठेवले आरती. महाकैवल्य पुरुषाचे विधी मोनो वेदला माझा.